काय रेट लावला?
रेट 25,000 रुपये.
25,000 रुपये.
हा, व्यवहाराला बसल्या 22-22 हजार रुपये.
फायनल काय होईल? 22-22 हजारांनी. किती किती महिन्याचे आहेत?
त्या आता 12-12 महिन्याच्यात.
12-12 महिन्याचे.
हो.
फायनल काय होईल?
फायनल 20,000 होईल.
20 हजारांनी. यांचं काय सांगितलं?
20,000 फायनल. त्यांचं सांगायला 30-30 हजार रुपये.
30 हजारांनी.
प्युअर क्वालिटीच्या
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या टॉप क्वालिटीच्या HF कालवडी खरेदी करायच्या असतील लागवडीच्या मापाच्या तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
लागवडीच्या लगेच लागवडी लाग.
आणि या कमी बजेटमध्ये देणार ना?
हा, 20,000.
22 हजारांनी. आणि मोठ्या
त्या मोठ्यांचं सांगायला 40-40 हजार रुपये.
40-40 हजारांनी. पिशवीची गॅरंटी देणार?
फुल गॅरंटी.
गाभण आहेत का खाली आहेत?
पिशवी चेक करून.
खाली आहेत ना आता?
खाली खाली पिशवी चेक करून.
हा, यांचं
त्यांचं सांगायला 30-30 हजार रुपये.
30-30 हजारांनी.
व्यवहाराला बसल्या 25-25 पर्यंत फायनल होईल.
25-25 पर्यंत फायनल होईल. आणि एखादा गरीब शेतकरी आला तर डिस्काउंट देताल?
कमी घेऊन हा देऊ ना. युट्यूब वर आल्या 1000-1000 रुपये डिस्काउंट देतात.
मित्रांनो, आपल्या चॅनल तर्फे जर गेले तुम्हाला 1000-1500 नक्कीच फायदा करायचा असेल तर योग्य माहिती आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आणि तुम्हाला या कालवडी खरेदी करायची असेल तर त्याचा इंस्टाग्राम काय ID?
Jagdamba farm 7072 या आयडीला फॉलो करा मला.
Jagdamba farm okay. मित्रांनो, तुम्हाला जर कालवडी खरेदी करायची असतील तर अशा पद्धतीच्या बाजारामध्ये कालवडी येतात मोठ्या मापात, मोठ्या संख्येत.
सूरज भाई सायकल राशीद.
काय किमती सांगितले मालक?
तिन्हीच 1.5.
1,00,000 5,000.
5,000. हा.
एकाचं काय सांगितलं?
एकाचं 55.
55,000. फायनल काय होईल?
फायनल 50.
50.
हा.
तर तुम्हाला जर अशा पद्धतीच्या कालवडी खरेदी करायच्या असतील 50,000 फायनल होईल.
हा.
व्यवस्थित सांगा ना.
म्हणलंय की तुम्हाला 50.
जर तुम्हाला जर अशा पद्धतीच्या कालवडी खरेदी करायच्या असतील 50,000 रुपये सरासरी रेट सांगतात.
हा, जोड्याचं सांगितलं, जोड्याचं.
काष्टी बाजारात अशा पद्धतीच्या कालवडी आहेत आणि कालवडीचे रेट सुद्धा खूप वाढलेले आहेत. दूध देणाऱ्या गायचे रेट पडलेत. काय रेट सांगितला?
यांचं 30-30 हजारांनी.
30-30 हजारांनी. फायनल काय होईल?
25.
25,000. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे कालवडीचे रेट सध्या बाजारातील 25,000च्या आसपास आहेत. खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजार, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर अशा पद्धतीच्या कालवडी तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. त्यांचं काय सांगितलं? कडच्यांचं गाभणे आहेत ना?
गॅप नाही.
किती महिन्याचे आहेत?
एक पाच आणि एक चार.
काय किंमत सांगितली?
दिले 95.
95ला जोड दिली. हा, यांचं काय सांगितलं?
55.
हा, 55ला दोन दिले.
55ला दोन दिले.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे दर आज बाजारातील आहेत. बरं, काय सांगितलं यांचं?
75.
जोडीचं 75.
आदत.
आजच आहेत का? फायनल काय होईल?
व्यवहाराला बसले 65ला देऊ.
60 होईल? 65ला जोड. हा, यांचं?
यांचं जोडी सांगायला 75.
जोडीचं 75.
75,000.
व्यवहारात बसल्यावर 50 पर्यंत होईल?
व्यवहाराला बसले 55.
55. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या कालवडी. हिचं काय होईल?
30,000.
30,000 रुपये होईल का? काय किंमत सांगितली?
जोडीची
हा,
1.10.
1 लाख
1.10.
10, 55,000 आहे नग.
55 नाही.
फायनल काय होईल?
आदत वासरे.
35 ने होईल का?
35 नाही, आदत होत राव.
आदत येतोय.
हा,
काय होईल मग फायनल?
शेवट लाखाला होत्या.
लाखाला 50,000. मित्रांनो, हे तुम्हाला खरेदी करायचे असेल तर 50,000 रुपये नगाने सांगतात मालक. मामा, काय होईल यांचं?
सांगायला 45, 45 द्यायची.
हा, 40,000 आणि बारकीच काय सांगितलं यांचं?
एक सांगा 90,000.
90,000 रुपये. फायनल काय होईल? 85. पाहताय मित्रांनो, कालवडीचे जर अशा पद्धतीचे आहेत. आपण जर खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजार आणि राशीन बाजारात उपलब्ध असतात. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. काय सांगितलं?
हा,
काय किमती सांगितलं
यांचे 55 सांगायला.
जोडीचं?
हा,
फायनल काय होईल?
बोला.
40 पर्यंत होईल?
45 पर्यंत.
45. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे दर सध्या बाजारातील आहेत.
हा, बोला ना.
काय सांगितलं कालवडीचं?
10,000.
हा, 10,000.
10,000.
फायनल काय होईल? काय होईल म्हणले?
10,000 रुपये सांगितले.
10,000 होईल का? फोन नंबर सांगा.
840 800 19 55.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. काय किंमत सांगितली?
25,000.
25,000. मित्रांनो, शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांनी किंमत कमी सांगितलेली आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगा.
7447478080.
तर तुम्हाला काल लोट खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. कोणतं गाव मालक?
वरवंड.
काय किमती लावल्या यांच्या?
बरं, आम्ही त्यांचं 40-40.
40,000.
हो.
गाभण आहेत का?
खाली खाली.
खाली आहेत का?
हो.
मित्रांनो, तुम्हाला कालवडी खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात त्यांच्याकडे उपलब्ध आहेत.
पिशव्या महिना महिना झाले.
दाताला कसे आहेत मालक?
दोन दोन दात आहेत.
दोन दोन दाते.
हो.
पिशवीची गॅरंटी देत आहे?
हो, 100%.
काय होईल बरं फायनल?
बोला की तुम्ही. नाही नाही, तसं नाही.
होय.
पटले.
मामा, किती पर्यंत मागितल्या तुम्ही? सांगा सांगा सांगा, किती पर्यंत मागितल्या?
सांगा सांगा सांगा, काय त्याला?
बोला ना.
नाही, मामाचं नाही काम व्हायसारखे.
हा, तुम्ही किती म्हणले त्यांना?
41.
1.40 ला जोड.
तिन्ही.
तिन्ही 1.40 ला.
तिन्ही पण हा डायरेक्ट.
ती काय म्हणतात?
तिला 80ला लाखाला मागतात मामा.
तिन्ही.
हा, तिन्ही. जाऊन दे, मागून द्या आता गिरायक आहे.
पाहताय मित्रांनो, शेतकरी आहेत, अशा पद्धतीचे बाजार रेट असतात बाजारातील.
हा, काय कमी मागतात, मागून द्या, काय द्याल तो.
काय रेट सांगितला
दोन्हीचा का एकचा?
हिचा?
हिचा 25,000.
25,000. फायनल काय होईल?
करू कमी जास्त.
आणि बांडीचं?
तिचं 36,000.
36,000. फायनल काय होईल तिचं?
तिचं का?
हा,
तिथे 25ला.
25ला. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल कालवडी काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत. काय सांगितलं मालक?
ते सांगाय 70 सांगतोय.
70 जोडीचं.
जोडीचे.
फायनल काय होईल?
बसून या भरायला बसल्या होईन कमी जास्त.
50 पर्यंत होणार.
हा, 50-55 ला देऊ.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात अशा कालवडी उपलब्ध आहेत. बाजारचा वार हा शनिवारचा.
धरकी थोडं वडकी लांब.
काष्टी तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तुम्हाला अशा पद्धतीचे कालवडी उपलब्ध होऊन जातील.
युट्यूबला चालले, युट्यूबला.
काय किमती सांगितले मालक?
20,000.
हा, 20,000 आहे नग ना?
20,000.
शेतकरी आहेत ना का व्यापारी आहेत?
शेतकरी नाही.
मित्रांनो, तुम्हाला अशा कालवडी खरेदी करायची असेल तर बाजारातील दर अशा पद्धतीचे आहेत. हे गिरचं काय सांगितलं?
गिरीच 7,000 सांगितलं.
7,000 सांगितलं. काय सांगितलं मालक?
चारीचे का? चारीचे 1,40,000.
हा, 1,40,000त चार, 35,000 नग. मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर अशा पद्धतीचे कालवडीचे दर 35,000 रुपये मालक सांगतात. साधारण 30,000पर्यंत तुम्हाला उपलब्ध आहे. म्हणजे 1,20,000त तुम्हाला अशा कालवडी उपलब्ध होऊन जातील. बरोबर का हो?
बरोबर.
30,000 होत्या ना?
होतील ना.
आणि यांचं?
यांचे 1,80,000 दोन्हीचे, गाबणे दोन्ही.
दोन्ही गावण्या किती महिन्याचे आहेत?
4-4 महिन्याच्या.
मित्रांनो, 90,000 रुपये सरासरी.
1.40-45 पर्यंत फायनल होतील.
1.40 पर्यंत फायनल आहे दोन्हीच.
दोन्ही.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तुम्हाला 70,000 रुपये न जवळजवळ या कालवडी आहेत. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.